नमस्कार मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आज एक आनंदाचा दिवस आहे बैलगाडा क्षेत्रामध्ये. विठ्ठल नाना, खरंच ते विठ्ठल नानाच आहेत. रणजित निंबाळकर सरांसाठी, फक्त सरांच्या नावासाठी ते खरेदी केलेली आहे आज. खरेदी म्हणजे अशी रक्कम माहित नाही, पण त्या सरांच्या नावासाठी त्यांच्यापासून सर्जाला लांब केलं, सर्जा लांब गेला त्यांच्यापासून. नानांनी शब्द दिला होता, जोपर्यंत जीवात जीव आहे त्यांच्या तोपर्यंत सर म्हणजे सर्जा सांभाळणार, त्यांचा शब्द होता. पण तो सर्जा त्यांच्यापासून नेण्यात आला, दूर करण्यात आला. त्यांनी सांगितलं ज्यावेळेस सर्जा म्हातारा होईल त्यावेळेस मी सांभाळणार सर्जाला. त्यांनी एक शब्द दिला होता, जोपर्यंत माझ्याकडे जेवढी जेवढी बैल आहे ती तेवढी तेवढी बैल फक्त रणजित निंबाळकर सर यांच्याच नावाने पाळणार आहेत. आणि खरंच तो या बैलगाडा क्षेत्रातला खरंच देव माणूस म्हणायला लागेल. त्यांनी आज त्या सरांच्या नावासाठी त्यांनी ते विठ्ठल नानासाठी एवढं सरांनी केलं, तेवढंच त्यांचं प्रेम होतं. <coughs> पण असो, नानांनी सरांच्या नावासाठी, फक्त सरांच्या नावासाठी आज एक नवीन खरेदी केली. नवीन खरेदी, आदत खोंड आहे, आदत बैल आहे बारका, <coughs> समजून घ्या थोडस आजार आहे, परंतु त्या नवीन खरेदीचं नाव आहे कलिंदर. हो हो, कलिंदर, एक नाव वेगळंच आहे कलिंदर. या आदत बैलाचं नाव आहे, खोंड आहे तो आदत. काय त्या देव माणसाला त्यांनी सांगितलेलं देव माणसाने की या सर्जा जसा गेला त्यांच्यापासून, त्याच्यानंतर त्यांनी बाईट दिली होती एका युट्यूब मध्ये की एक नवीन खरेदी करणार मी सरांच्या नावासाठी, आणि ती खरेदी त्यांनी केलेली आहे आज कलिंदर या बैलाची. आणि ते कलिंदर आता ते नुसतं फक्त सरांच्या नावासाठी पडणार आणि ड्रायव्हर विठ्ठल नानाच असतील. याला म्हणतात प्रेम, सरांच्या नावासाठी प्रेम. काय आता बोलणार आहे, विठ्ठल नानांनी खरंच खूप केलं, बस सर्जासाठी त्यांनी करायचं तेवढं केलं, पण ते जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणतात, ते खरंच आहे. आणि नियोजन लावलं रवी भाऊ पवार मित्र समूह आणि अजय शेठ जाधव मित्र समूह मंडळ कलेढोण, नाना मित्रप्रेमी सगळे, सगळ्यांची उत्सुकता पणा लागते, नाना कोणती खरेदी करणार, कोणती खरेदी करणार. एक नवीन खरेदी आज नानांची झालेली आहे. आणि सर्जाची भर कमी भरून नाही काढू शकत, कोणी सुद्धा काढू शकत नाही.
सर्जाचा आशीर्वाद नानांच्या पाठीशी आहे, नानांचा आशीर्वाद सर्जाच्या पाठीशी आहे. जिथं जाईल तिथं सर्जा करणार. आणि एक सरांच्या नावासाठी इथून पुढे आपला कलिंदर हा एक आदत बच्चा सरांसाठी या नावासाठी पळणार आहे. विठ्ठलांना मानलं तुम्हाला, खरंच मानलं. तुम्ही करता ते चांगलंच करता आणि ज्या गोष्टी होत्या ते चांगल्यासाठीच होतात. पण एक नवीन खरेदी आज विठ्ठल नानांची सरांच्या नावासाठी फक्त कैलासवासी स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्या नावाने पळणार कलिंदर नावाचा बैल. बघूया आपण नक्कीच जर कोणती आणखी काही जर माहिती मिळते नवीन एखादी खरेदीची, ती पण आपण तुम्हाला नक्कीच सांगू. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.